बदलत्या जीवनशैलीमुळे आणि इतर अनेक बदलांमुळे अनेक आजार दिवसेंदिवस कमी वयाच्या रुग्णांना होत असल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर गेल्या दोन ते तीन दशकात भारतासह जगभरात आरोग्याची स्थिती वेगानं बदलली आहे. त्यात वैद्यकीय जगतामध्ये सायलेंट किलर म्हणून ओळखला जाणारा आजार तुमचे शरीर आतून पोखरून काढतो आणि हळूहळू करतात शरीरावर कब्जा करून तुम्हाला मृत्यूच्या जबड्यात ओढतो. नेमका हा सायलेंट किलर आजार कोणता आहे? हा आजार होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अनेकदा असे दिसून येते की जेव्हा आपण कोणत्याही आजाराबाबत डॉक्टरांकडे जातो तेव्हा प्रथम आपला रक्तदाब तपासला जातो. सध्या उच्च रक्तदाबाची समस्या जवळपास प्रत्येक वयोगटातील लोकांमध्ये दिसून येत आहे. जगामध्ये सर्वाधिक कारणांनी मृत्यू होणाऱ्या आजारांमध्ये hypertension म्हणजेच हाय ब्लड प्रेशर एक महत्त्वाचं कारण आहे. वैद्यकीय विश्वात hypertension म्हणजेच हाय ब्लड प्रेशरला सायलेंट किलर म्हटलं जातं. सर्वप्रथम hypertension म्हणजे काय आणि हायपरटेन्शनला सायलेंट किलर आजार का म्हटलं जातं हे समजून घेऊ. जेव्हा हृदयाचे ठोके पडतात, रक्तवाहिन्यांमधील रक्ताचा दाब रक्तदाब म्हणून ओळखला जातो. रक्तदाब सुरक्षित पातळीच्या वर जातो, त्याला हाय ब्लड प्रेशर म्हणजेच वैद्यकीय भाषेत hypertension म्हटलं जातं. hypertension हा एक सायलेंट किलर आहे, ज्यामुळे माणसाच्या शरीराला अंतर्गतरित्या खूप नुकसान होऊ शकते. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना याची लक्षणं दिसत नाहीत, पण अचानकच हृदयविकाराचा झटका, पक्षाघात असा त्रास होतो. यामुळे मृत्यूही ओढवतो. यामुळेच हायपरटेन्शनला सायलेंट किलर म्हटले जाते. पूर्वी ही समस्या वाढत्या वयाबरोबर लोकांना त्रास देत असे, आता तरुण लोकही या आजाराला बळी पडत आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात घरातील चिंता, ऑफिसचे टेन्शन, इतर काही चिंता, त्रास आणि राग यांचा आपल्या हृदय आणि मन आणि शरीराच्या इतर अवयवांवरही परिणाम होत असतो. यामुळे जगभरातील लोक उच्च रक्तदाब म्हणजेच उच्च रक्तदाबाच्या समस्येने त्रस्त आहेत. धूम्रपान, साखरेची पातळी वाढणं, वजन अपेक्षित प्रमाणापेक्षा जास्त, फळं भाज्या कमी प्रमाणात सेवन, मिठाचं अतिसेवन यामुळे उच्च रक्तदाब होतो असं डॉक्टर सांगत असतात. चरबीयुक्त अन्नपदार्थ आणि बैठ्या स्वरूपाचं काम केल्याने देखील रक्तदाब वाढतो. तसेच तुम्ही भरपूर दारू, कॉफी आणि कॅफिन असलेली पेय पित असाल, धूम्रपान करत असाल, तुमच्यावर फार ताण असेल, तुमचे नातलग किंवा कुटुंबातील आधीच्या पिढ्यांमध्ये हा त्रास असेल तर हायपरटेन्शनचा धोका संभवतो. प्रचंड डोके दुखणे, श्वास घ्यायला त्रास होणे, अनियमित हृदयाचे ठोके, छातीत धडधड, संभ्रमावस्था, दृष्टीदोष, नाकातून रक्त, थकवा, छातीत दुखणं आणि मानेवर घाम येणं हे हायपरटेन्शनची लक्षणे आहेत. पंचवीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या माणसांनी रक्तदाब तपासणे आवश्यक आहे. hypertension म्हणजेच हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठीचे नेमके उपाय काय, चला समजून घेऊ. तणावापासून दूर राहा. तणाव हा जीवनाचा एक भाग आहे, मग तो कामाचा ताण असो, कौटुंबिक ताण असो किंवा आर्थिक ताण, पण सतत तणावात राहणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की तणावामुळे रक्तदाब वाढू शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबाला वेळ द्या आणि तणावाची पातळी नियंत्रित करायला शिका. कामातून वेळोवेळी ब्रेक घ्या, तुमच्या आवडीचे काही काम करा आणि तुमच्या सवयींपैकी एक म्हणून योगाभ्यास समाविष्ट करा.
दारू सिगारेट पिऊ नका. उच्च रक्तदाबाच्या रुग्णाने दारू आणि सिगारेटपासून अंतर ठेवणे महत्त्वाचे आहे. जास्त मद्यपान केल्याने रक्तदाब वाढू शकतो. त्याचवेळी धूम्रपान करणे आपल्या हृदयासाठी देखील धोकादायक आहे. सिगारेट ओढल्याने बीपी वाढते, त्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका वाढतो. वजन कमी करा. जर तुमचा बी एम आय वीस ते पंचवीस दरम्यान असेल तर तुमचे वजन अगदी योग्य आहे, परंतु यापेक्षा जास्त असल्यास रक्तदाब कमी ठेवण्यासाठी तुम्हाला वजन कमी करावे लागेल. वजन एक किलोने कमी केल्याने तुमचा रक्तदाब एका बिंदूने कमी होऊ शकतो. योगाच्या मदतीने हायपरटेन्शनपासून मुक्ती मिळवा. योगाद्वारे हायपरटेन्शन बरा होऊ शकतो. रक्तदाब मुद्रा केल्याने उच्च रक्तदाब काही मिनिटातच सामान्य होऊ शकतो. प्रथम आपल्या दोन्ही हातांची बोटे एकमेकांना चिकटवा. उजव्या हाताची तर्जनी मुठीने सरळ ठेवा. उजव्या हाताच्या अंगठ्याने डाव्या हाताच्या तर्जनीच्या मुळावर दाब द्या. डाव्या हाताचा अंगठा उजव्या हाताच्या अंगठ्यावर ठेवा. दररोज तासभर असे करा, फायदा होईल. नियमित व्यायाम करा. केवळ रक्तदाब नियंत्रित होत नाही तर अनेक आजारांना शरीरापासून दूर ठेवण्यास मदत होते. उच्च रक्तदाबाच्या रुग्णाने दररोज काही शारीरिक हालचाली केल्या पाहिजेत. एरोबिक्स, जलद चालणे, जॉगिंगसारखे यासारखे व्यायाम तुम्ही दर आठवड्याला एक तास पंधरा मिनिटे तीव्र व्यायाम करा. चांगला आणि निरोगी आहार घ्या. डॅश आहार पद्धती उच्च रक्तदाब प्रतिबंधित आणि व्यवस्थापित करण्यात मदत करते. आहाराच्या दृष्टिकोनातून उच्च रक्तदाब रोखण्यासाठी डॅश आहार सर्वोत्तम आहे. हे फळे, भाज्या, कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ, मध्यम प्रमाणात संपूर्ण धान्य, मासे, पोल्ट्री आणि काजू यावर लक्ष केंद्रित करते. यामध्ये फॅट फ्री किंवा कमी चरबीयुक्त डेअरी उत्पादने, मासे, पोल्ट्री, बीन्स आणि नट यांचा समावेश आहे. या आहारामध्ये मीठ जास्त असलेले पदार्थ, ज्याला सोडियम देखील म्हणतात, मर्यादित आहेत. जे लोक शाकाहारी आहेत ते पोल्ट्री आणि मासे टाळू शकतात आणि प्रथिनांसाठी डाळी आणि सोयाबीनचे सेवन करू शकतात. फळे आणि भाज्या पोटॅशियम पुरवतात, ज्यामुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते. आरोग्यविषयक माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील ज्यावर आम्ही व्हिडिओ बनवावा असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.